लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी नामनिर्देशन अर्जाची काल छाननी करण्यात आली. त्यात एकूण एकावन्न उमेदवारांचे तर अठ्याहत्तर अर्ज दाखल झाले. त्यापैकी चौवेचाळीस जणांचे अर्ज वैध ठरले, सात जणांचे अर्ज अवैध ठरले, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी दिली आहे.
सकाळी अकरा वाजता काल जिल्हा नियोजन सभागृहात नामनिर्देशक छाननी प्रक्रिया पार पडली. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके यावेळी उपस्थित होते. छाननी प्रक्रियेनंतर जिल्हाधिकारी स्वामी यांनी संवाद सेतू कार्यक्रमात पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी माहिती दिली. त्यांनी सांगितले की नामनिर्देशन दाखल करण्याची अंतिम दिवस अखेर एकावन्न उमेदवारांचे अठ्याहत्तर अर्ज प्राप्त झाले. भारतीय लोकप्रतिनिधित्व कायदा कलम छत्तीस व तेहतीस मधील तरतुदीनुसार छत्तीस निकषांच्या आधारे छाननी करण्यात आली. ज्यांचे नामनिर्देशन रद्द झाली त्यांची पूर्ण शंका निरसन होईपर्यंत कालावधी देण्यात आला. ही सर्व प्रक्रिया उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी तसेच निवडणूक निरीक्षक यांच्या उपस्थितीत राबवण्यात आली. छाननी प्रक्रियेनंतर लगेच अर्ज माघारी घेण्याच्या कालावधीला सुरू झाला. ज्यांना आपला उमेदवारी अर्ज माघारी घ्यायचा असेल त्यांनी कार्यालयीन कामकाजाच्या वेळेस स्वतः अथवा आपल्या प्रतिनिधीमार्फत अर्ज माघारी घेऊ शकता, असे जिल्हाधिकारी स्वामी यांनी यावेळी सांगितलं. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.